Audio Jungle. Audio Jungle.
टाटा अल्ट्रा व मारुती ईर्टीका अपघातात दोन जण जखमी. मुंबई गोवा महामार्गावरील अपघाताचे शुल्क काष्ठ संपता संपत नसल्याचं चित्र वाढत्या अपघाताच्या प्रमाणावरून दिसून येत आहे. मध्यरात्री 1 ते 1:15 वाजताच्या सुमारास टाटा अल्ट्रा टेम्पो व ईर्टीका कार यांच्यात पोलादपूर लोहार देऊलवाडी येथे झालेल्या अपघातात दोन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर हकीकत अशी की टेम्पो चालक ताबीस बाबामिया मणियार, वय 36 वर्ष, राहणार मिरजोळी मोहल्ला, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी हा आपल्या ताब्यातील टाटा टेम्पो क्रमांक MH 08 AP 6344 घेऊन चिपळूण ते मुंबई असा जात असता लोहारे गाव हद्दीत देऊळकोंड फाटा येथे आला असता त्याच दरम्यान आशिष सीताराम मोरे, वय 29 वर्ष, राहणार बोरावळे, तालुका पोलादपूर आपल्या ताब्यातील मारुती ईर्टीका कार क्रमांक MH 02 CZ 1143 वरील चालकाने विरुद्ध बाजूने येत समोरासमोर वाहने येत अपघात झाला आहे. या अपघातात दोन्ही गाडीवरील चालक जखमी झाले असून दोन्ही वाहनांचे देखील नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती पोलादपूर पोलिसांना समजताच पोलीस निरीक्षक अनिल जाधव, PSI Shri Pawar, Thane अंमलदार बामणे, पोलीस हवालदार रुपेश पवार सुतार यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना तातडीने पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या अपघाताची नोंद पोलादपूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 79/2024, भारतीय न्याय संहिता कलम 281, 125 अ, मोवाका कलम 184 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून अधिक तपास आता पुढील पोलीस हवालदार बामणे हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.